खामगावचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचे लवकरच पुनर्वसन होणार, सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांचा सूचक इशारा. राज्यातील राजकारणात नवे समीकरण तयार होत असल्याचे चित्र दिसत आहे. खामगावचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून त्यांच्या पुनर्वसनाबाबत चर्चांना आता अधिकच उधाण आले आहे. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना खामगावमध्ये दाखल झाले. यावेळी दिलीपकुमार सानंदा व त्यांच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशे आणि फटाक्याच्या आतिषबाजीत मंत्री पाटील यांचे जल्लोषात स्वागत केले. सुनंदा निवासस्थानी असलेल्या पत्रकार परिषदेत मंत्री पाटील यांना विचारण्यात आले की माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचे पक्षप्रवेशानंतर लवकरच पुनर्वसन होणार का? यावर सूचक प्रतिक्रिया देताना मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले, हे सांगायचं नसतं, बॉम्ब अचानक टाकायचा असतो, पेपर फुटला तर मजा जाते, तुम्हाला लक्षातही येणार नाही की पुनर्वसन कधी झाले. या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना पुन्हा उधाण आले असून दिलीपकुमार सानंदा यांनी लवकरच एखाद्या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती मिळू शकते अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शिगावकर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
मध्ये हजारो कार्यकर्ते घेऊन सामील झाले. शेवटी त्यांचा पुनर्गठनाचा प्रश्न येतोय, कसं पाहताय?
सानंदासारखा कार्यकर्ता आमच्या पक्षाला पाहिजे होता म्हणून दादानी आम्ही पक्षात प्रवेश घेतलाय. आणि मी इथं आलो म्हणजे उभी गोट्या खेळायला नाही, ताकद वाढवायला आलो. इथल्या संस्था डेव्हलप करायच्या, केवळ आम्हाला राजकारण करायचं नाही, राजकारण करायचं पण विकासात्मक करायचं, संस्थेची पुनर्बांधणी करायच्या, मार्केट कमिट्या चांगल्या करायच्या, सोसायट्या चांगल्या करायच्या, तरुणाला तिथे काम लावायचंय आणि त्याच्या माध्यमातून राजकारण घडू शकतंय आणि मग पुनर्बांधणी आमची त्याची होऊ शकते.
सानंदाचं पुनर्वसन सध्या कोणत्या परिसरात होऊ शकतं
परिसरात
किंवा कोणत्या क्षेत्रात?
जशी जशी संधी आली हे सांगायचं नसतंय, बॉम्ब अचानक टाकायचा असतो. सांगितलं पेपर फुटला, तुमच्या लक्षात देखील येणार नाही कधी होणार आहे ते.
साहेब, भविष्यात दोन्ही राष्ट्र
व जे रुग्ण आहेत, कॅन्सरग्रस्त आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत, चेक वाटप व माझा बळीराजा सुखी संपन्न व्हावा या माध्यमातून फार चांगलं प्रबोधन असा कार्यक्रम पिंपळगाव राजा येथे ठेवलेला आहे. आज आदरणीय सहकार मंत्री सकाळी रात्रीच मुक्कामा सेगावला आले. संत गजानन महाराज सकाळी त्यांनी दर्शन घेतलं. दर्शन घेऊन गजानन महाराजांच्या चरणी त्यांनी साकडं घातलं की शेतकरी सुखी समृद्ध व्हावा, आमचे अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावे अशा प्रकारचं त्यांनी साकडं घातलं. आम्ही सर्वांनी साकडं घातलं. या माध्यमातून आज त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून आज या ठिकाणी आले. म्हणून मी खामगाव मतदारसंघातील तमाम राष्ट्रवादी जनाच्या वतीनं साहेबांचं मनापासून आभार मानतो. या.